लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककर कलाकारांची वज्रमूठ गाण्यातून हरित साद उमटल्याचं बघायला मिळालं. नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशन यांच्या वतीने प्रभू श्रीरामांच्या जीवनावर आधारित गीत सादर करण्यात आलं. तपोवनाच्या निसर्गरम्य परिसरात रविवारी सकाळी 7 वाजेपासूनच मोठ्या संख्येनं पर्यावरण प्रेमींसह नाशिककर कलाकारांची पावले वळू लागली. तपोवनातील प्रस्तावित वृक्षतोडीला विरोध करण्याबरोबरच प्रशासनाचा निषेध करण्यासाठी नाशिककरांनी तपोवनात एकत्र येत पर्यावरण संरक्षणासाठी ठाम भूमिका घेतली आहे. विविध संघटना, नाशिककर कलाकार, पर्यावरण प्रेमींच्या माध्यमातून तपोवनात गाण्याचे सादरीकरण, पथनाट्य, लाईव्ह पेंटिंग आणि थेट तपोवनात वनभोजन करत झाडे वाचवण्यासाठीचे हे अनोखे हरित आंदोलन गाजले. यावेळी नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनचे अध्यक्ष उमेश गायकवाड यांनी झाडे आमचा श्वास आहेत, झाडे आमचे जीवन आहे आणि श्वास नसेल तर सूर नाही आणि सूर नसेल तर गाणं नाही, असे या माध्यमातून सांगत वृक्षतोडी विरोधात सर्व गायकांनी वज्रमूठ आवळली.
नमस्कार, मी उमेश गायकवाड, नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशन संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, गेली अनेक दिवसांपासून झाडे वाचवा तपोवन वाचवा या आशयाचं एक टायटल घेऊन नाशिकचे सर्व निसर्गप्रेमी आणि नाशिककर आंदोलन करत आहेत आणि नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनच्या वतीने सर्व कलाकार आम्ही मिळून आज या ठिकाणी संगीतमयी एक छोटंसं आंदोलन करत आहोत. आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही काहीही करा, कुठेही करा, फक्त ही झाडे तोडू नका. झाडे ही आमचा श्वास आहे, आमचं जीवन आहे. श्वास नसेल तर आमचा सूर नाही, सूर नाही तर गाणं नाही. त्यामुळे आमचं गाणं जगवा, झाडे जगवा, अशी आपणास नम्र विनंती करतो.
पर्यावरणप्रेमी स्थानिक नागरिक आणि राजकीय पक्षांनी तपोवनातील वृक्षतोडीला कडाडून विरोध केला आहे. काल रविवारची सुट्टी असल्यामुळे नाशिककरांनी वनभोजनाचा आनंद घेतल्याचं दिसून आलं. दररोज विविध आंदोलनांमुळे तपोवन गजबजलेले दिसून येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.